काठची चिकण माती ही कविता तुमच्या पुढे ते सादर करतील.
ओटा तरी बांधू ग बाई, असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई, असं जात चांगला तर सजी तरी बाई, अशी रथ चांगली तर नंदी तरी झुंपू.
छान.
बूंदे धरती पर ए आती बूंदे, खेतों बागों मैदानों में हरियाली फैलाती बूंदे, धरती से रिम रिम झिम गाती बूंदे, धरती पर ए आती बूंदे.
जरा लहान लहान पोरं इथे येऊन बोलूया. बाप ही कविता तुमच्या समोर.
माझी खोप तिला बोराट्याची झाप, तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप, लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काळ्या उसाची पाचट, जागा मिळाया साखर, बापा फोडत लाकूड.
तर बाप हा रात्रंदिवस शेतात कष्ट करत असतो. त्यांनी सुरुवातीच्याच कडवामध्ये केली. पुढची विद्यार्थिनी आहे इयत्ता 6वीची हिरकणी मराठे. ही विद्यार्थिनी माय.
काट्याय जायले माय जाये राणी, पायतन सेवहन साधी हिंडे अनवाणी, इसू काट्या इसू काट्या इसू काट्याले बी तिचा मोजत नवता पाय, तिच्या मधी दिसते मले तवा माही माय, तवा माही.
थोडासा टाळ्या वाजवल्या तर लय झाला रे का ते.
झट बंदर ने पेड़ के नीचे कुर्सी में जला डाला, भालू आकर बोला मुझको खांसी हो जुकाम, बंदर बोला तुलसी पत्ते पीपल की जड़ थाम, पानी में तुम इन्हें उबालो सुबह शाम को बूटी लाओ। बंदर बोला घी कुआर तुम दोनों समय लगाओ, चमकेगा कुंदन सा।
सार आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार जीवनाच्या.
आई काय असते? आई म्हणजे आई असते.